नमस्कार, मी Anitaumate बोलते. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. आजचा ब्लॉग मी खूप दिवसांनी काढलेला आहे. ब्लॉग माझा मोठा ब्लॉग आलाच नाही आहे, कारण मी गावी आलेली आहे. माझं डोळ्याचं ऑपरेशन पण झालेलं आहे. तर एक मी गावाकडं आले, गावाकडं मी राहिले आता दहा बारा दिवस झालं. तर एक मला जाणवलं बघा, आपण म्हणतो ना की आपलं वय होतं तेव्हा आपल्याला आपल्यासोबत असणारे नवऱ्याची, आपल्याला पुरुषाची जास्त गरज असते. खरंच आहे. जेव्हा आपलं पन्नास साठ नंतर वय होतं आपलं आणि त्यानंतर आपल्याला जास्त पुरुषाची गरज भासते. खरं आहे. कारण आपण एवढा दिवस कसं आहे, एवढा संसारात रमलेलो असतो ना, आपण विसरून जातो आपण कामामध्ये, की आपलं जेव्हा वय होईल साठ नंतर किंवा सत्तर नंतर, पन्नाशी नंतर, तेव्हा आपल्याला खूप खूप आपल्यासोबत राहणाऱ्या पुरुषाची खूप गरज असते आपल्याला. हो, खरंच गरज असते आपल्याला. कारण आपण रोजच्या दिनक्रम असतो आपलं, कामामध्ये व्यस्त असतो आपण. जेव्हा मुलं मोठी होतात, त्यांचे संसाराला लागतात, नंतर काय, कोण आहे आपल्यासोबत? मुलगा जरी असला तर तो त्याच्या बायकोमध्ये व्यस्त असतो, मुलगी जरी असली तर ती तिच्या सासरी गेलेली असती, कधी तर येणार, चार दिवस राहणार जाणार. पण आपल्यासोबत आपण एवढा दिवस आपल्यासोबत राहणाऱ्या नवऱ्याबरोबर आपल्यासोबत आपण त्याला कधीच म्हणजे एवढं हे करत नाही, म्हणजे महत्त्व देत नाही. महत्त्व तसं देत नाही म्हणजे आपल्याला काय वाटत नाही, काय हे रोजचं रोज, घ्या ना थोडंसं जेवायला म्हटलं वा मग घ्या ना हो एक दिवस तरी हाताने जेवायला, चहा करा ना हो तुम्हीच, असं आपण म्हणत असतो. बाबा खूप अशी कारणं आहेत. <clears throat> किंवा आपण त्याला अनेक कामं सांगत असतो. पण नंतर काय होतं, स्वतःहून तोच करायला लागतो. मग तेव्हा आपल्याला जाणीव होती कुठेतरी, अरे इच्छा खरंच आपल्यासोबत खरंच आपल्यासोबत आपला नवरा राहतो, आपल्याला किती गरज असते त्याची. साठ नंतर आपल्याला खूप खूप गरज असते खरंच. स्त्रिया साठ नंतर एक एकट्या पडतात, एकट्या पडतात. मग त्यासाठी आपण काय करायला पाहिजे, एकटं पडू नये, आपल्याला एकटं वाटू नये, डिप्रेशनमध्ये आपण जाऊ नये, त्यासाठी आपण काय करायला पाहिजे, मन आपलं गुंतवून ठेवायला पाहिजे, मित्रमैत्रिणी करायला पाहिजे, नवऱ्यासोबत जास्त वेळ घालवायला पाहिजे, है ना. त्यावेळेस आपल्याला मग जास्त पुरुषाची गरज असते.
कारण आपण नेहमी काय करत असतो, आपणच स्वतः सगळं करत असतो. हे घे जेवायला, हे घ्या पोरांचे डबे, हे घ्या, सगळं आपण पुढं होऊन पुढं होऊन पुढं होऊन करत असतो. पण नंतर काय होतं, आपला कशात जास्त सहभाग नसतो, कारण ते स्वतः निर्णय घेत असतात काय करायचं काय नाही ते. फक्त आपल्याला सांगते ते आम्ही असं असं करायलो, मग आम्ही म्हणतो हो बाबा घे, कारण आपण नकार देऊ शकत नसतो, कारण आपण त्यावेळेस आपलं आपलं आपल्या मनाने सगळं केलेलं असतं. मग त्यावेळेस मुलांना आपण म्हणतो हो कर, तुला योग्य वाटतं ते कर, असं आपण म्हणतो. <clears throat> मी बघित आता गावाकडे आले त्याच्यामुळे बघायला लागले मी खूप जणांचं. म्हणजे आता माझ्या मैत्रिणी काय काय गेल्यात साठ साठमध्ये, तर असं एकलकोट्या पडलेल्या आहेत, एकट्या एकट्या राहत्यात. काय कायांचे मिस्टर नाहीत, सोडून गेले त्यांना. त्यांचं जीवन खूप म्हणजे काय म्हणतात त्याला, थंड थंड म्हणजे शांतपणे चाललेलं असतं एकदम. त्यांना हस म्हणजे हसणं पण काय विसरून गेलेलं असते. त्यांना जाणीव होती की आपल्यासोबत राहणार आपला नवरा, आपल्यासोबत राहणार पुरुष हा आपल्या सोडून गेला, नंतर आपली काय अवस्था होती, आपण एकलकोंडी बनतो आणि आपल्याला खरंच खूप गरज आहे असं त्यांना जाणवतं त्यावेळेस. त्याच्यामुळे वाटते की आहे तुमच्यासोबत जोपर्यंत आहे तोपर्यंत सांभाळा, नंतर काय उपयोग नाही, गेल्यानंतर फक्त आठवणीसोबत राहते. प्रत्येक क्षण आपल्याला आठवण येतो, आपण काय काय म्हणजे कुठं फिरायला गेलेलो आहे, आपण त्यांच्यासोबत गप्पा गोष्टी केलेल्या, सर्व आपल्याला आठवण येतात. म्हणून जोपर्यंत आपण आहे नवरा बायको तोपर्यंत खरंच एक एकमेकावर प्रेम करा. पण आता कसं व्हायला लागले, जगदुनिया बदलली असं म्हणतात, पण जगदुनिया बदलली तर बदलली, पण आपल्यासोबत राहणारा जो आपला नवरा असतो तो आपल्यासाठीच असतो. आता खूप अशी प्रकरण बघायला मिळायला लागलेत की बायको ही नवऱ्याला खूप त्रास देते. आता परवा तर पाहिलं मी रस्त्यावर गाडीवर जाताना एक सपा सपा आपल्या नवऱ्याला मारायला लागली होती पाठीमागून. परवा स्टेशनवर बसली होती, चप्पल काढून ती मारत होती नवऱ्याला. म्हणजे असे प्रकरण घराला घडायला लागलेत ना, तो मुकाट्याने सहन करतो, कारण तो म्हणतो आता कुठे हिच्या नादी लागावं असं. तर असं काय करू नका. आपली इज्जत म्हणजे नवऱ्याची इज्जत म्हणजे आपली इज्जत असते, तर हे विसरू नका तुम्ही. आणि आपल्या नवऱ्याबरोबर प्रेमाने राहा, आनंदाने राहा. कारण माहीत नाही अगोदर बायको जाते का नवरा जातो माहीत नाही. जरी अगोदर बायको जरी गेली तरी नवरासुद्धा एकटा पडतो, नवरा गेला तर बायकोसुद्धा एकटी पडते. म्हणून दोघांना पण एकमेकाची खूप गरज असते. आणि त्यासोबतच खूप आपले मित्र म्हणजे मैत्रिणी, स्त्री असते तर मैत्रिणी मैत्रिणी करा, गप्पा गोष्टी करा, फिरायला जावा, वेळ घालवा.
कीर्तन भजनामध्ये मन रमवा, शॉपिंगला जावा, मस्त राहावा. कारण हे आयुष्य आपल्याला एकदाच येतं, सारखं सारखं आपल्याला असं आयुष्य येत नाही. म्हणून प्रत्येक स्त्रीला प्रत्येक स्त्रीला साठ नंतर पुरुषाची खूप खूप गरज असते. आपण सांगतो, गप्पा गोष्टीमध्ये मन रमवतो, आपल्यासोबत जर आपला नवरा असतो, आपण काही खूप खूप गोष्टी बोलतो, है ना. दोघाही एकांतामध्ये दोघं बसतो आपण. आणि जर समजा आपल्याला सोडून जर गेलं तर आपल्याला खूप रात्री आठवण येते, झोप येत नाही आपल्याला, रात्रभर झोप येत नाही. असे खूप. आणि आता काय कसं व्हायला लागले की खूप जण आता असं पण करायला लागलेत की एकटे आहेत, कोणाची समजा पत्नी गेली, समजा कोणाचे मिस्टर गेले, तर ते परत पुनर्विवाह करायला लागलेत. अशा गोष्टीसुद्धा घडायला लागलेत. काय हरकत नाही, करू शकता तुम्ही, पण जोपर्यंत आहे तोपर्यंत जपा, नातं जपायला शिका, एवढंच मला सांगायचं आहे.